जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की आपल्या दुःखाचं कारण आपण स्वतःच आहोत. बघा, समर्थ म्हणतात की आपल्या दुःखाचे कारण आपण स्वतःच आहोत. म्हणून समर्थ म्हणतात की इतरांना दोष देऊ नका किंवा इतरांवर टीका करू नका, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की आपल्या स्वतःच्या दुःखाचं कारण आपण स्वतःच आहोत, त्यामुळे इतरांना कोणत्याही प्रकारचा दोष देऊ नका, इतरांवर कोणत्याही प्रकारची टीका करू नका किंवा इतरांना नेहमी नेहमी दोषित ठरवू नका, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की पूर्वसंचितानुसार आपण कर्म केलेले असतात, पूर्वसंचितानुसार आपण जे कर्म केलेले असतात ते आपल्याला भोग हे भोगावेच लागतात, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की पूर्वीचे 83,00,999 योनीतून आपण फिरून आलेलो आहे. त्या योनीतून आपण थोडं थोडं का होईना अवगुण केलेलंच असतं. कोणाचं तरी मन, कोणाला तरी त्रास दिलेला असतो, कोणाला तरी दुःख दिलेलं असतं, कोणाला तरी रडवलेलं असतं. काही ना काहीतरी ते आपण या 83,00,999 योनीतून अवगुण करून आलेलो असतो आणि नंतर मात्र आपल्याला मनुष्य जन्म मिळालेला असतो. मग समर्थ म्हणतात की या योनीतून आपण थोडं थोडं अवगुण करत आल्यामुळे, वाईट कर्म करत आल्यामुळे ते आपल्याला या मनुष्य जन्मामध्ये येऊन सर्व काही फेडावं लागतं, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या दुःखाचं कारण आपण स्वतःच आहोत, इतरांना दोष देऊ नका किंवा इतरांवर कोणत्याही प्रकारची टीका करू नका, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की ते सर्व कमी करण्यासाठी, ते सर्व त्रास, वेदना, दुःख कमी करण्यासाठी आपल्याला आपल्या वाटेमध्ये, आपल्या आपल्या आयुष्यामध्ये जे काही भोग आहेत ते शांतपणे भोगूनच आपल्याला संपवावे लागणार आहे, तसं समर्थ आपल्याला ते सांगतात. कारण देवादिकांना कर्म चुकलेले नाही तर आपण तर मनुष्य आहोत, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि जोपर्यंत आपण आपले भोग भोगून संपवत नाही तोपर्यंत आपल्याला मुक्तीही मिळत नाही, तोपर्यंत आपल्याला जन्म आणि मृत्यूच्या फेऱ्यात अडकूनच राहावे लागते, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की शांत चित्तेने तुम्ही विचार करा, शांत चित्तेने मनन चिंतन करा आणि मग तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर हे तुम्हालाच मिळतील, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की रामायणात सुद्धा लिहिलेलं आहे आणि महाभारतात सुद्धा आपल्याला बऱ्याच गोष्टी ऐकायला मिळालेल्या आहेत आणि भगवद्गीतेमध्ये सुद्धा श्रीकृष्णांनी बऱ्याच घटना आपल्याला लिहिलेल्या आहेत. ते जर आपण वाचत राहिलो तर आपल्याला नक्कीच या मनुष्य योनी, या मनुष्य जन्माचं काय आहे, काय केलं पाहिजे, कसं सार्थक केलं पाहिजे याची आपल्याला माहिती पूर्णपणे कळेल, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की स्वतःला त्रास करून घेऊ नका किंवा इतरांनाही दोष देऊ नका किंवा सतत आपल्या कर्माला दोष देऊ नका, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की कोणत्याच गोष्टीचा रागराग करू नका, कोणत्याच गोष्टीचा रागराग करू नका किंवा कोणावरही चिडू नका, कोणावरही रागू नका. आपलं वाईट बोलणं सुद्धा कर्मबंधनच होतं. आपलं वाईट बोलणं सुद्धा एक कर्मबंधनच होतं. त्यामुळे बोलताना सुद्धा उत्तमाचे उत्तमाचे शब्दच आपल्याला बोलता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यामध्ये जे भोग आहे ते आपल्याला भोगूनच संपवावे लागणार आहेत, शांत चित्तेनेच आपल्याला संपवावे लागणार आहेत. आपण जर रागराग चिडचिड केली तर आपल्या कर्मामध्ये, आपल्या दुःखामध्ये, आपल्या त्रासामध्ये, आपल्या समस्यामध्ये वाढ होणार आहे आणि वाढ होणार आहे आणि ती वाढ झालेली पुन्हा ती वाढ झालेली पुन्हा ते फेडण्यासाठी आपल्याला त्रास होणारच आहे. म्हणून समर्थ म्हणतात की आहे त्या कर्मामध्ये वाढ करू नका, आहे ते कर्म कमी करण्याचा प्रयत्न करा, आहे ते भोग भोगून संपवण्याचा प्रयत्न करा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यामध्ये जे कोणी आपले आई वडील असतील, आपले भाऊ बहीण असतील, आपले काका असतील, आपली आत्या असेल, आपली मावशी असेल, जे कोणी आपले नातेवाईक आहेत ते सर्व आपल्याला आपल्या पूर्वसंचितानुसार किंवा आपल्या त्या 83 लक्ष योनीतूनच आपल्याला ते प्राप्त झालेले असतात. त्यांची बरेच बरेच ट्रान्झॅक्शन आपल्याबरोबर असतात आणि ते ट्रान्झॅक्शन कंप्लीट करण्यासाठीच ते आपल्या आयुष्यामध्ये आलेले असतात. आपल्याला वाटतं की माझा पती असा का, माझी मुलंच माझं का ऐकत नाहीत, नंतर माझे आई वडीलच असे का, म्हणजे बऱ्याच जणांना आपण दोष देत राहतो, पण ते आपल्या पूर्वसंचितानुसारच आपल्याला प्राप्त झालेले असतात. ते ट्रान्झॅक्शन आपल्याला कंप्लीट करायचेच आहेत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. ते ट्रान्झॅक्शन कंप्लीट केल्याशिवाय किंवा भोग भोगून संपवल्याशिवाय आपल्याला मुक्तीचा रस्ता मोकळा होणार नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्याला आपल्याला त्रास कमी करायचा असेल तर रागराग करू नका, चिडचिड करू नका. जे काही आपल्या आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये नातेवाईक भेटलेले आहेत त्यांचं जे काही आपल्याला दुःख त्रास होत असेल ते सर्व काही भोग भोगूनच आपल्याला संपवायचे आहे तसं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, पूर्वी समर्थ रामदास स्वामींनी एक श्लोक लिहूनच ठेवला आहे. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहे, मनात्वांची रे पूर्व संचित केले, तया सारखे भोगणे प्राप्त झाले. बघा, हा श्लोक पूर्वी समर्थ रामदास स्वामींनी लिहूनच ठेवलेला आहे. या श्लोकाचा अर्थ समर्थ सांगतात की हे मना, या जगात सर्व सुखाने युक्त असा कोणी आहे याचा तू विचार कर. हे मना, या जगामध्ये सर्व सुखाने युक्त असा कोण आहे याचा तू जरा विचार कर. या चिंतनाने सर्व सुखी असा कोणीही नाही. या चिंतनाने, या त्रासाने, या दुःखाने, या वेदनेने सर्व सुखी असा कोणीही नाही आणि ते तू लक्षात घे. आणि पूर्वी जे काही आपण बरे वाईट कर्म केलेले आहेत, पूर्वी जे काही आपण बरे वाईट कर्म केलेले आहे ते पूर्व संचितानुसार आपल्याला सुख दुःख हे भोगावेच लागणार आहेत आणि हे भोग भोगूनच आपल्याला संपवावे लागणार आहे. त्यामुळे तू सर्व समस्यांना, सर्व संकटांना धैर्याने सामोरे जा आणि हे भोग भोगूनच संपव असं समर्थांनी आपल्याला या श्लोकाचा अर्थ समजावून सांगितला. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या दुःखाचे कारण आपण स्वतःच आहोत, आपलं मूळ दुःखाचं आपण स्वतःच आहोत. त्यामुळे इतरांना दोष देऊ नका किंवा इतरांवर कोणत्याही प्रकारची टीका करू नका, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. कारण सर्व नातेवाईक आपल्या पूर्वसंचितानुसार आपल्याला प्राप्त झालेले असतात. 83,00,999 योनीतून आपण काही ना काहीतरी अवगुण, काही ना काहीतरी वाईट कर्म करून आलेलो आहोत. त्यामुळे ते ट्रान्झॅक्शन कंप्लीट करण्यासाठी आपल्याला ते नातेवाईक, ते शेजारी, ते मित्र, ते भाऊ बहीण हे भेटलेले असतात, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये एक छोटंसं असं कुटुंब होतं. त्यामध्ये गीता नावाची एक मुलगी होती. बघा, ती तिची आई आणि तिचा एक छोटा भाऊ तिघच राहत होते. तिचे वडील लहानपणीच त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला होता. त्यावेळेस त्या गीताला पूर्णपणे तिचं शिक्षणही करावं लागायचं आणि शिक्षणाबरोबर काहीतरी काहीतरी पैसे कमवण्यासाठीही तिला काहीतरी उद्योगधंदाही करावा लागायचा. त्यामुळे तिला शिक्षणातही धड जास्त लक्ष देता येत नव्हतं आणि घर कुटुंबाकडेही जास्त लक्ष देता येत नव्हतं. त्यामुळे खूप तिला त्रास, दुःख आणि वेदना होत होत्या. बघा, त्यांच्या गावामध्ये एक असा मोठा मठ होता आणि त्या मोठ्या मठामध्ये एक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि त्या कार्यक्रमामध्ये एक साधू महाराजांना त्यांनी आमंत्रण दिलं होतं. त्यांचं पूर्णपणे पूर्णपणे त्यांनी नामस्मरण करून त्यांनी अनेक प्रकारच्या विद्या प्राप्त करून घेतल्या होत्या आणि प्रवचन देण्यासाठी त्यांनी त्या साधू महाराजांना बोलवलं होतं. त्यावेळेस बघा, ती गीता ही त्या मठामध्ये गेली आणि त्या गीताला प्रश्न पडला की आपल्या ह्या आयुष्याचे जे काही प्रश्न आहेत त्याचं उत्तर आपल्याला सापडत नाही, तर आपण या साधू महाराजांना विचारूया. त्यावेळेस ती गीता त्या मठामध्ये साधू महाराजांना भेटायला गेली आणि ती म्हणाली की साधू महाराज, तुम्ही खूप नामस्मरण केलं आहे, तुम्हाला अनेक प्रकारच्या विद्या प्राप्त झालेल्या आहेत. मग मला एक प्रश्न सतत सतावत आहे, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला द्या. त्यावेळेस ते साधू महाराज म्हणाले, काय प्रश्न आहे ते तर तू विचार. त्यावेळेस ती गीता म्हणाली की माझ्या आयुष्यामध्ये खूप मी जन्माला आल्यापासून संकट, वेदना, दुःख, त्रास हा माझा काही पाठलाग सोडत नाहीत आणि त्यासाठी मी काय करावं? मला लहान असतानाच माझे वडिलांचा मृत्यू झाला, त्यामुळे घराची जबाबदारी माझ्यावरच आहे. माझं अजून शिक्षणही पूर्ण नाही, त्यामुळे मला धड शिक्षणही करता येत नाही आणि धड घरातही बघता येत नाही. मी काय करावं हे तुम्ही मला सांगा. त्यावेळेस ते साधू महाराज म्हणाले, याचा दोष तू कोणालाही देऊ नको, तुझ्या आईलाही देऊ नको व तुझ्या भावालाही देऊ नको किंवा नातेवाईकांनाही देऊ नको, कोणालाही देऊ नको. आपल्या दुःखाचे कारण आपण स्वतःच आहोत. बघ गीता, 83,00,999 योनीतून आपण फिरून आलेलो असतो. आपले थोडे थोडे अवगुण आपण घेऊन आलेलो असतो. समजा आपण जमिनीमध्ये गवताचं एखादं बी पेरलं तर गवतच उगवून येणार. पेरूचं बी जर टाकलं तर पेरूच उगवून येणार. जर आपण पपईचं बी टाकलं तर पपईच उगवून येणार. तसं आपण या योनीतून अनेक प्रकारचे अवगुण पेरत आलेलो आहोत. त्यामुळे मनुष्य योनीमध्ये ते अवगुण आता उगवायला लागलेले आहेत. त्यामुळे तुला पूर्वसंचितानुसार जे काही भोग आहेत ते भोगूनच तुला संपवावे लागणार आहेत. याचं उत्तर तुझ्याकडेच आहे.
तू हे भोग भोगून शांत चित्तेने तुझं जे काही रोजचं कर्म आहे तू ते करत राहा. इतरांना दोष देऊन, दुःख देऊन, त्रास देऊन तुला काहीही उपयोग होणार नाही. तुझ्या कर्मामध्ये उलट वाढ होईल. त्यामुळे तू आईलाही दोष देऊ नको, तू स्वतःलाही दोष देऊ नको आणि तुझं जे काही कर्म आहे ते तू करत राहा. तुझं शिक्षणाबरोबर जे काही तुला चार पैसे मिळवायचे आहेत तेही तुला मिळवावेच लागणार आहेत, त्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे तू इतरांना काहीही दुःख देऊ नको, त्रास देऊ नको. आपल्या दुःखाचं कारण आपण स्वतःच आहोत, कारण आपण पूर्वसंचितानुसार ते कर्म घेऊन आलेलो असतो. त्यामुळे ते भोग भोगूनच आपल्याला संपवावे लागणार आहेत, असं ते गीताला ते साधू महाराज म्हणाले. त्यावेळेस गीताला खूप प्रसन्न वाटलं आणि तिला खूप आनंद झालं, कारण खूप दिवसापासून तिचा तो प्रश्न होता, त्या प्रश्नाचं उत्तर तिला मिळालं. मग समर्थ म्हणतात, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की आपल्या आयुष्यातही अनेक अडचणी, अनेक समस्या, अनेक वेदना, अनेक दुःख असतात. त्यावेळेस आपण आपल्या स्वतःला तर दुःख देतो किंवा इतरांना तर दोष देत राहतो. म्हणून समर्थ म्हणतात की इतरांना दोष देऊ नका, आपल्या दुःखाचे कारण आपण स्वतःच आहोत, आपल्या दुःखाचं मूळ आपण स्वतःच आहोत. हे भोग भोगूनच आपल्याला संपवावे लागणार आहेत आणि भोग भोगतल्याशिवाय आपल्याला मुक्तीही प्राप्त होणार नाही, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.